राहुरी तालुक्यामध्ये दहशत निर्माण करणारी व वाळूची तस्करी करणारी टोळी एका वर्षाकरता हद्दपार. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की टोळी प्रमुख दीपक बबन लाटे वय वर्ष 36 राहणार चिंचोली तालुका राहुरी, निखिल बबन लाटे वय वर्ष 34 राहणार सदर, शंकर राजेंद्र भोसले वय वर्ष 28 राहणार पिंपळगाव फुनगी तालुका राहुरी, शहादेव विठ्ठल माने वय वर्ष 34 राहणार लेंडे तलाव, अभिषेक राजेंद्र नाचणे वय वर्ष 32 राहणार नवले बस्ती बेलापूर, गणपत बबन गफले वय वर्ष 30 राहणार संक्रापूर, संदीप गोपीनाथ लाटे वय वर्ष 33 राहणार चिंचोली यांनी एक गुन्हेगारी टोळी तयार करून त्यांच्या टोळीचे गुन्हेगारी अस्तित्व टिकविण्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निरंतर राहण्याकरता महिलेस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून मारहाण करणे, गृह अतिक्रमण करून मारहाण करणे, एखाद्या व्यक्तीस हक्क असलेल्या ठिकाणी जाण्यास विरोध करणे, बेकायदा शासकीय वाळूची चोरी करणे असे गुन्हे सर्राईतपणे केलेले असून दिवसेंदिवस टोळीची गुंडगिरी व गुन्हेगारी वृत्ती वाढतच चालली होती. टोळीतील टोळी प्रमुख व सदस्यांनी सन 2021 व 2025 मध्ये सर्राईतपणे केले असून त्यांच्या विरोधी प्रतिबंध कारवाई करून सुद्धा त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. टोळीच्या सदर कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे टोळीने केलेल्या गुन्ह्याबाबत कोणीही सर्वसामान्य नागरिक उघडेपणे तक्रार, साक्ष अगर माहिती देण्यास पोलीस स्टेशनला येत नव्हते. सदर टोळीकडून भविष्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडणार असल्याने संपूर्ण टोळीची पांगापांग करून हद्दपार केल्याशिवाय टोळीचे गैरकृत्यांना आळा बसणार नव्हता. त्यांच्या गैरकृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांच्या विरुद्ध श्री संजय ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 55 नुसार अहिल्यानगर जिल्हा हद्दीतून 2 वर्षाकरता हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरण यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातून 1 वर्षाकरता हद्दपार केल्याबाबत आदेश पारित केले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात संघटितपणे गुन्हा करणाऱ्या टोळीचा बिमोड करण्यासाठी जिल्ह्यातील शरीर विरुद्ध, मालाविरुद्ध, गोवंश कायद्यान्वये, भारतीय हत्यार कायद्यान्वये तसेच वाळू चोरीचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगार इसमांची टोळीची माहिती संकलित करून त्यांच्या विरुद्ध हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे. तसेच आणखी गुन्हेगारांची टोळी माहिती संकलित करण्याचे काम सुरू असून त्यांच्या विरुद्धही हद्दपारीची कारवाई करण्यात येणार आहे.